जय श्रीकृष्णा. वैष्णवी मायांनी कंसांना त्यांचे वैरी जन्माला आल्याचे सांगितल्यापासून त्यांच्या जीवाला मोठा घोर लागून राहिला होता. ते अहोरात्र त्यांच्याच विचारात मग्न असत. त्यांच्या वाचून त्यांना दुसरे काही सुचत नसे. ते आपला राग प्रधान, कारभारी व सेवकांवर काढायचे आणि तुम्ही सर्वच माझे शत्रू आहात, माझा घात करू पाहत आहात असे म्हणून त्यांच्या अंगावर धावून यायचे. त्यांच्यावर खेकसायचे व रागाने अद्वा तद्वा बोलायचे. अशा प्रकारे त्यांची चिंता, उद्विग्नता, बेचैनी दिवसेंदिवस वाढतच होती. इकडे गोकुळात काय घडले ते ऐका. त्या रात्री यशोदांना जाग आली तेव्हा त्यांना कुशीत पहुडलेले बाळ चक्रपाणी दिसले. त्यांच्या अनुपम सौंदर्याने त्या माताजींच्या मनाला जणू मोहिनीच घातली. त्यांचे तेज त्या घरात मावत नव्हते. आपल्या पायाचा अंगठा आपल्याच तोंडात घालण्याच्या प्रयत्नात ते प्रभू त्यांच्याकडे पाहून स्मित हास्य करत होते. ते सगुण आकार परब्रह्म पाहून त्या धन्य धन्य झाल्या. त्यांचा आनंद त्रिभुवनात मावत नव्हता. त्यांनी त्या सावळ्या बालमूर्तींना हृदयाशी धरले. त्यांचे हळुवार मुके घेतले. त्यांच्या पावन स्पर्शाने त्यांचे अंतःकरण वात्सल्याने भरून गेले. ते वात्सल्य दुग्ध रूपाने प्रगटले आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी त्या जगदीश्वरांना आपल्या छातीशी लावले. सकाळी यशोदांना पुत्र झाल्याची बातमी अवघ्या गोकुळात पसरली. रोहिणी आणि गवळणी बाळांना पाहण्यासाठी धावतच तिथे आल्या. नंदांनी अंगणात मोठे मंडप घातले आणि यादव कुळाचे उपाध्याय गर्गमुनी यांच्यासह अनेक विप्रश्रेष्ठींना बोलावून घेतले. मंगलवाद्ये वाजू लागली. त्या नंदपुत्रांना पाहण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. देवांनीही आकाशात गर्दी केली होती. मंगलस्नान झाल्यानंतर नंद पुत्रमुख पाहण्यासाठी निघाले. पुण्याह वाचन झाल्यावर त्यांनी बाळ श्रीहरींना पाहिले. त्यांना मध चाटवलं. त्या समयी वासुदेवांना पाहून त्यांचे मन आनंदाने न्हावून निघाले व आपली अनंत जन्माची पुण्याई एकदम फळास आली असे वाटून त्यांनी 2 लक्ष गायी, दिव्य रत्ने, अलंकार व आभूषणे वाटली. नंदाच्या घरी पुत्रजन्म झाला म्हणून गोकुळातील गवळ्यांनी अलंकार व आहेर देऊन त्यांचे शुभ चिंतले.
गवळणी नानाविध उंची वस्त्रालंकार लेवून नटून थटून अक्षय वाणे घेऊन आल्या होत्या. त्यांनी यशोदांचे कौतुक केले. बाळांविषयी बोलताना त्यांच्या कौतुक शब्दांना अधिकच बहर आला होता. त्या एकमेकींना सांगू लागल्या, सखी, हे पुत्र किती बाळसेदार आहे. यांच्यापुढे सूर्यतेजही फिके वाटत आहे. हे उदार, यशवंत, कीर्तिवंत व महान पराक्रमी होतील. आमची तर दृष्टीच हलत नाही यांच्यावरून. काय देखणे रूप आहे. यशोदा, तुम्ही मोठ्या भाग्यवान आहात, कारण या तुमच्या बाळावरून जीवच ओवाळून टाकावा असे वाटत आहे. तुम्ही यांची दृष्ट काढा बरे. ते ऐकून यशोदा मोहरून गेल्या. त्यानंतर नंदांचे घर केशर, कस्तुरी, लाल चांदवे व मोत्यांच्या माळांनी सुशोभित करण्यात आले. तिथे एका रत्नजडित पलंगावर यशोदा बाळांना मांडीवर घेऊन बसल्या. त्यांच्या सख्या त्यांच्यावर शुभ्र चामरे ढाळू लागल्या. थोड्या वेळाने त्रिकालज्ञानी गर्गमुनी अनेक विद्वान ब्राह्मणांसह त्या बाळांना पाहण्यासाठी आले. त्यांनी त्यांचे मुखावलोकन केले, त्यांचा हात पाहिला, लक्षणे पाहिली आणि अत्यंत आनंदाने म्हणाले, यशोदा, तुम्ही महाभाग्यवान आहात, धन्य आहात, कारण तुम्हाला भगवान विष्णूंची माता होण्याचा सर्वश्रेष्ठ गौरव प्राप्त झालेला आहे. हे तुमचे पुत्र ईश्वरी अवतार आहेत. हे आपली कीर्ती पताका दिगंतरी फडकवतील. हे दैत्यकुळांचा संहार करतील आणि गोब्राह्मणांचे, सज्जनांचे व धर्माचे रक्षक म्हणून प्रसिद्ध, वंद्य व पूजनीय होतील. हे भक्तांचे दास्यत्व करतील. दीन पतितांचा कैवार घेऊन त्यांचा उद्धार करतील. हे रोज चित्रविचित्र लीला दाखवतील. यांच्यापुढे भले भले महावीर हतवीर्य होतील, पण भक्तिप्रेमापुढे यांचे काहीही चालणार नाही. आपल्या बाळांचे ते दिव्य भविष्य ऐकून नंद यशोदा थक्कच झाले. त्यावेळी यशोदांच्या मांडीवर झोपून निवांतपणे स्तनपान करणाऱ्या त्या लीलाविग्रही नारायणांनी त्यांच्या पदराखालून हळूच आपले मुख बाहेर काढले आणि आपल्या कमलनयनांनी गर्गमुनींकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकून, कमाल आहे तुमची, माझी लीला आधीच सर्वांना सांगितलीत, अशा अर्थाने मंदस्मित केले.
त्यानंतरचे 12 दिवस नंदांच्या घरी अद्भुत सोहळा झाला. त्यांनी अपार दानधर्म करून ब्राह्मण आणि याचकांना संतुष्ट केले. 13व्या दिवशी त्या वैकुंठाधिपती यांचे थाटात बारसे झाले. गर्गमुनींनी त्यांचे श्रीकृष्ण असे नामकरण केले. अहो, काय गंमत आहे पहा. जे अनादी आहेत, अनंत आहेत, मूळ प्रकृतीचे पती आहेत, त्रिभुवनाचा आधार आहेत, ओंकाराचे रहस्य आहेत, जे ब्रह्मादिकांच्या ध्यानात येत नाहीत, ज्यांच्या वाचून ब्रह्मांडाचे पान हलत नाही, ज्यांच्या अवतार लीलांचे वर्णन करता येत नाही, जे स्थूल दृष्टीने व मनचक्षूंनीही दिसत नाहीत, ते सर्वसाक्षी सर्वेश्वर जगतपिता भक्त वरदायक चैतन्य महाप्रभू वैकुंठीचे राणा पाळण्यामध्ये खेळत होते आणि गोकुळातील स्त्रिया त्यांना बाळा जो जो रे असे म्हणत होत्या. अनंत अवतारांमध्ये अत्यंत प्रौढपणे वागलेले ते श्रीहरी या अवतारात मात्र मजाच करायची अशा निश्चयानेच आलेले होते आणि त्याप्रमाणे सर्वांकडून कोडकौतुक पुरवून घेत होते. श्रीहरींना पाळण्यात घालून त्यांचे नामकरण केल्यानंतर सर्व स्त्रियांनी यशोदांची ओटी भरली आणि त्यांना वस्त्रालंकारादी अहेर देऊन त्या आपापल्या घरी गेल्या. नंदगोपांनी गर्गमुनी व ब्राह्मणांचा उत्तम सन्मान करून त्यांना आदराने निरोप दिला. श्रीकृष्णांच्या आगमनाने गोकुळात अनेक शुभचिन्हे प्रकट होऊ लागली. गायी भरपूर दूध देऊ लागल्या, वृक्षांना भरपूर फळे येऊ लागली, पीकही भरपूर येऊ लागले. लोक निरोगी व चिंतारहित झाले. सर्वत्र संपन्नता आली. चराचर सुखी झाले. तिकडे मथुरेत कंसांना मात्र अनेक दुश्चिन्हे जाणवू लागली. त्यांना अनेक वाईट स्वप्ने पडू लागली. त्यांच्या प्रासादाच्या प्रवेशद्वारी कुत्री रडू लागली. त्यांच्या राजसभेवर विजा पडल्या. धरणीकंप झाले. मेघांतून रक्तवर्षाव होऊ लागला. ती विघ्ने पाहून ते धास्तावले. चिंतारूपी अग्नीत अहोरात्र जळू लागले. त्यांना धड झोपही येईना. त्यांनी आपल्या प्रधानाशी विचारविमर्श केला आणि म्हणाले, माझे वैरी जन्मले आहेत हे नक्की, पण त्यांचा नेमका ठाव ठिकाणा शोध घेऊनही कळत नाही. ते सापडले तरच त्यांचा नायनाट करणे शक्य आहे. जो त्यांच्याबद्दल निश्चित माहिती सांगेल त्याला मी हवे ते देईन.
प्रधान म्हणाला, महाराज, तुमचे वैरी गोकुळात एका गवळ्याच्या घरी जन्मले आहेत अशी अफवा कानी आलेली आहे. पण तिथे अनेक बाळंतिणी असतील. त्या अर्भकामध्ये तुमचे नेमके वैरी कोण हे कसे कळणार? त्या बैठकीस महाबळ नावाचा एक दैत्यही उपस्थित होता. तो म्हणाला, मी वेषांतर करून ब्राह्मण ज्योतिषाच्या रूपात तिथे जाऊन त्यांचा शोध घेतो. ते ऐकून कंसांना बरे वाटले. त्याची संमती मिळताच महाबळाने हुबेहूब वेषांतर करून गोकुळात प्रवेश केला. त्याने लोकांकडे इथे कोणाकडे पुत्रजन्माचा सोहळा चालला आहे काय, अशी चौकशी केली. लोकांनी त्याला नंदगवळ्यांचे नाव सांगितले. त्यावरून त्याने त्यांचे घर गाठले. यशोदा कृष्णांना स्तनपान करवत बाहेरच बसल्या होत्या. त्याने त्यांना मी सामुद्रिक शास्त्रात पारंगत आहे, भविष्य बिनचूक सांगतो अशी स्वतःची ओळख सांगितली. यशोदांनी महाबळाला बसण्यासाठी आसन दिले. त्याला आदरसत्कार केला व म्हणाल्या, या माझ्या पुत्रांबद्दल गर्गमुनींनी शुभसूचक भविष्य आधीच सांगितले आहे. आता तुम्हीही काही सांगा. त्या समयी बाळ श्रीकृष्णांचे तेज पाहून त्याने हे गोपपुत्र विलक्षण दैवी गुणांचे आहेत हे तात्काळ ओळखले. त्याने त्यांची जन्मतिथी व वेळ विचारली. मग पंचांग उघडून आकडेमोडीचे नाटक करून म्हणाला, गर्गांनी केलेले भाकीत चुकीचे आहे. हे तुमचे पुत्र मूळ नक्षत्रावर जन्माला आले असून यांच्यामुळे केवळ तुमच्यावरच नव्हे तर संपूर्ण गोकुळावर भयंकर आपत्ती कोसळतील. हे तुम्हा सर्वांचा काळ आहेत. यांच्यामुळे गोपकुळाचा आणि गोकुळाचा सर्वनाश होईल. तेव्हा यांना जिवंत गाडण्यातच तुमचे कल्याण आहे. ते ऐकून यशोदाच्या हृदयाचा थरकाप झाला. त्यांनी श्रीकृष्णांना पटकन पदराआड लपवले. त्यांची अवस्था पाहून बाळकृष्णांनी आपली अजब लीला दाखवली. महाबळाने त्यांच्याविषयी चुकीचे बोलताच आढ्याला टांगलेले शिंके तुटले आणि त्यातील दह्याचे मडके टाणकन त्याच्या डोक्यावरच आदळले. त्यामुळे तिथे मोठी जखम झाली व त्या जखमेतून भळभळा रक्त वाहू लागले.
संतापलेले लाटणे मोठ्या आवेशाने त्या कपट्याच्या तोंडात उभेच शिरले. मग काय विचारता? नंदाच्या घरातील पाट, देव्हारे, पाटे, वरवंटे, मजबूत घडवंच्या, पहारी, कड्या, घण, कुदळी, कुऱ्हाडी यांच्यावर चहूकडून तुटून पडल्या. मुसळही मागे नव्हते. त्यानेही त्याला पार चेचून काढले. त्या माराने तो रक्तबंबाळ झाला, गलितगात्र झाला. त्याचे धोतर सुटले, जानवे तुटले, त्याच्या पंचांगाचे तुकडे तुकडे झाले. अंगात पळायची शक्ती नसूनही तो जीव वाचवण्यासाठी नागडाच पळत सुटला. त्याची दयनीय अवस्था पाहून तेथील गवळी भली खोड मोडली असे म्हणून आनंदाने नाचू लागले. तर गवळणी आमच्या कृष्णाविषयी अभद्र बोलतो काय? आग लागो मेल्याच्या तोंडाला असे म्हणून त्याच्या नावाने कडाकडा बोटे मोडू लागल्या. नंदाच्या घरातील वस्तूंनी महाबळाला पार गोकुळाबाहेर पिटाळले. त्याने कशीबशी मथुरा गाठली आणि कंसापाशी जाऊन कण्हत कुंथत सर्व वृत्तांत सांगितला आणि म्हणाला, महाराज, निर्जीव वस्तूंनी सजीव होऊन मला मारणे हे मानवी कर्तृत्व नाही. गोकुळात नंदाच्या घरी साक्षात तुमचा काळ वाढतो आहे, सांभाळा. ते ऐकून कंस दचकले. वैऱ्यांचा ठावठिकाणा समजला होता, पण त्यांचे सामर्थ्य पाहून त्यांचा घात कसा करायचा हाच मुख्य प्रश्न होता. त्यावेळी त्यांची अस्वस्थता पाहून त्यांच्या आश्रयास असलेली पूतना नावाची राक्षसीण पुढे झाली. तिला मायावी विद्या अवगत होती. ती म्हणाली, कंस, तुमच्या शत्रूंना मी शोधून काढते आणि स्तनपानाद्वारे विषप्रयोग करून त्यांना ठार मारते. त्यानंतर तिने वेषांतर केले आणि नाना तऱ्हेचे शोभिवंत वस्त्रालंकार घालून रंभासारखी नटून थटून कंसाकडे आली. त्यांनी तिचा गौरव केला व म्हणाले, पूतने, तू गावोगावी जाऊन तेथील बालकांना मारून टाक. त्यांतही कोणीतरी माझे वैरी असू शकतात. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत निष्काळजी राहून चालणार नाही. मग काय विचारता? उलट्या काळजाची पूतना अधिक उत्साहाने निघाली. गावोगावी जाऊन तेथील नवजात अर्भकांना विषारी दुग्धपान करवून मारू लागली.
ती नेमके घर शोधून बेधडक आत घुसायची. तिचे वेषांतर आणि तिच्या मुखावरील मातृसुलभ वात्सल्यभाव यामुळे कोणीही तिला अटकाव करत नसे. याचा फायदा घेऊन ती कोणालाही संशय येऊ न देता गुप्तपणे बालके मारायची. अशा प्रकारे बालकांसाठी महामारी होऊन हिंडणारी पूतना एके दिवशी गोकुळात नंदगोपांच्या घरी येऊन थडकली. यशोदांना ती बाळकृष्णांना पाहण्यासाठी आलेली गोपीच वाटली. ती हलकेच कृष्णांच्या पाळण्यापाशी गेली. त्यावेळी त्यांचे मोहक रुपडे व त्यांच्या बाललीला पाहून तिलाही खूप बरे वाटले. ती यशोदांना म्हणाली, माई, या बाळांना पाहून माझा वात्सल्यभाव अनावर झालेला आहे. यांना स्तनपान करवल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. तेव्हा ती सरळ स्वभावाची चांगली बाई आहे असा विचार करून त्यांनी तिला श्रीहरींना स्तन्यपान करण्यासाठी अनुमती दिली. पूतनेने बाळकृष्णांना उचलले आणि आपल्या स्तनांशी धरले. तेही आपला एक हात तिच्या खांद्यावर ठेवून मोठ्या आवडीने स्तनपान करू लागले. बघता बघता त्यांनी तिच्या स्तनातील सर्व विष शोषून घेतले. मग सर्व दूधही शोषून घेतले. पण तरीही त्यांचे स्तनपान थांबेना. ते आता मरून पडतील असे तिला वाटत होते. पण तसे काहीही घडले नाही. आता त्यांच्या स्तनपानाची तीव्रता खूपच वाढली होती. ते तिचे प्राणच खेचून घेऊ लागले. त्यामुळे तिच्या स्तनांना तडस लागली. प्राण कासावीस होऊन तिच्या सर्वांगाला कंप सुटून ती काकुळतीस आली. कृष्णा मला सोड, कृष्णा मला सोड, मला जाऊ द्या. मी पुन्हा गोकुळात येणार नाही, असे म्हणू लागली. बोलता बोलता ती मूर्छित पडली. पण बाळकृष्णांनी तिला सोडले नाही. त्यांनी तिचे प्राणच ओढून तिला मुक्ती दिली. त्यांच्याकडून मरण आले. त्या पूतनेच्या भाग्याचे काय वर्णन करावे? भगवंतांनी तिला धन्य केले हेच खरे. मरताना पूतनेला तिचे राक्षसी स्वरूप पुन्हा प्राप्त झाले होते. यशोदा घरात आल्या तेव्हा गतप्राण अवस्थेत पडलेल्या त्या राक्षसिणीला पाहून त्यांनी किंचाळीच फोडली. ती ऐकून गवळ्यांनी त्वरेने नंदाच्या घरी धाव घेतली आणि समोरचे भयंकर दृश्य पाहून तेही घाबरले.
गवळणींनी थरथर कापणाऱ्या यशोदांना धीर दिला. एका गवळ्याने बाळकृष्णांना पूतनेच्या अंगावरून उचलून त्यांच्याकडे दिले. तेव्हा त्यांना हृदयाशी कवटाळून त्या हुंदके देत रडू लागल्या. तेव्हा नंदबाळांच्या चिंतेने गवळणींनाही रडू कोसळले. त्यांची भक्ती हे एक आश्चर्य होते. त्यांनी कृष्णांना कोणाची नजर लागू नये म्हणून त्यांची दृष्ट काढली. त्यांच्या गळ्यात मंतरलेला दोरा घातला. श्रीकृष्णांवर आणि गोकुळावर येणाऱ्या संकटांची नांदी झाली होती. त्यानंतर आपल्या पुत्रांच्या अंगी अलौकिक ईश्वरी सामर्थ्य आहे असे वाटून यशोदा त्यांना जीवापाड जपू लागल्या.